नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात येत आहेत आणि पूर्व भारतामध्ये देखील, खास करून ओरिसा, पश्चिम बंगाल या भागात देखील डब्ल्यू डीचा प्रभाव पडतोय. आपण सांगितलेलं आहे की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला श्रीलंकेच्या आजूबाजूने आता हळूहळू वातावरण बदलू लागेल. सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून कोणत्या प्रकारे पावसाळी वातावरण नाही. जी एफ एस मॉडेलच्या मिनिमम टेम्परेचर फॉरकास्ट मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतात अस्तित्वात असलेल्या डब्ल्यू डीमुळे अजून थंडी कायम आहे. ते थंडीच्या प्रमाणात हळूहळू आता घट होत जाणार आहे. साधारणपणे आपला पहिला अंदाज आहे की सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत या थंडीचं अस्तित्व राहील. मात्र अठ्ठावीस तारखेनंतर थंडी कमी होत जाण्याची शक्यता आहे. दोन तारखेला आपण बघतो की जवळपास बावीस ते चोवीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान महाराष्ट्रात सकाळच्या म्हणजे मिनिमम टेम्परेचरचं वातावरण जाणार आहे. त्यामुळे थंडी कमी होईल मार्चच्या सुरुवातीपासून.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
सध्या आपण बघतो जी एफ एस मॉडेलनुसार उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीची डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. ओरिसा आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान देखील प्रभाव आहे. एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आकार घेते आहे. आपण साधारणपणे बावीस तारखेला बघतो की उत्तर भारत, पूर्व भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव हलकासा कमी होणार आहे. तीच परिस्थिती आपण तेवीस तारखेलाही बघतो, मात्र पूर्व भारतात थोडं प्रमाण राहील. आपण बघतो चोवीस तारखेला देखील पूर्व भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव आहे, परंतु उत्तर भारत, मध्य भारत, पश्चिम दक्षिण भारतात प्रभाव नाही. जवळपास हे पंचवीस तारखेपर्यंत असंच वातावरण कमजोर राहणार आहे. मात्र बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाची निर्मिती होते आहे. आपण बघतो की सव्वीस तारखेला उत्तर भारतात नवीन प्रभावी डब्ल्यू डी तयार होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान बंगालच्या उपसागरातही कमी दाबाची निर्मिती होईल. या ठिकाणी आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी सत्तावीसला सक्रिय होतोय. श्रीलंकेच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचा प्रभाव आहे.
उत्तर भारतातील डब्ल्यू डी तीव्र होण्याची शक्यता अठ्ठावीस तारखेला आहे. श्रीलंकेच्या दरम्यान असलेल्या चक्राकार स्थितीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम दक्षिण भारतावर होईल. एक मार्चची परिस्थिती आपण बघतो, प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय राहणार आहे. श्रीलंकेच्या आजूबाजूने चक्राकार स्थितीचा प्रभाव राहील. आपण बघतो की दक्षिण भारतात म्हणजे श्रीलंकेच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं वातावरण राहील. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. जे एफ एस मॉडेलपेक्षा E C M W F model आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण याचाच अंदाज महाराष्ट्रात अधिक जुळतो. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आता ढगाळ परिस्थिती होऊ लागली आहे. उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सरकतोय. पूर्व भारतातही डब्ल्यू डीचा प्रभाव काही राज्यांमध्ये आहे. बावीस तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती वाढते. उत्तर भारतातही ढगाळ परिस्थिती वाढते. बंगालच्या उपसागरात एक कमी दाब वाढतोय. तेवीस तारखेला पूर्व भारतात ओरिसाचा काही भाग, झारखंडचा काही भाग आणि पश्चिम बंगालच्या काही भागात वातावरण बदलतंय. चोवीस तारखेला देखील आपण बघतो की बंगालच्या उपसागरात कमी दाबाची तीव्रता वाढते आहे. पंचवीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता वाढते. उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होण्यास अनुकूल वातावरण आहे. तारखेला आपण बघतो उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी पहिल्यांदा आपल्याला सक्रिय होताना दिसतोय आणि प्रभावी अशा प्रकारचा कमी दाब देखील बंगालच्या उपसागरात तयार होतोय. एकाच वेळेस दोन सिस्टम सक्रिय होणार आहेत. सत्तावीस तारखेला दोन्ही सिस्टम सक्रिय असणार आहेत. अठ्ठावीस तारखेला दोन्ही सिस्टम तीव्र स्वरूपात असतील. डब्ल्यू डीचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागेल एक मार्चपासून, परंतु केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. दोन तारखेला देखील दोन्ही राज्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होणार आहे. तीन तारखेला कमी दाबाचा प्रभाव कमी होईल. चार तारखेला देखील कमी दाबाचा प्रभाव कमी होतोय. पाच तारखेला देखील कमी दाबाचा प्रभाव संपतोय, त्यामुळे महाराष्ट्रातील अंदाज बदलतोय. केवळ उत्तर भारत आणि दक्षिण भारतातच या कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर अपेक्षित पहिल्या आठवड्यातील प्रभाव मात्र आता या क्षणी तरी दाखवला जात नाही. सध्या आपण बघतो केवळ उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी आहे. दक्षिण भारतात सुद्धा कमी दाब तयार होणार आहे, परंतु महाराष्ट्रावरील त्याच्या परिणामावर काही बदल होण्याची शक्यता आहे. पण साधारण पंचवीस तारखेनंतर बघतो तर अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते, परंतु तिचा प्रभाव पुढे महाराष्ट्राकडे सरकताना कमी होण्याची शक्यता आहे. हा पहिला कमी दाब किंवा पहिली चक्राकार स्थिती आहे जी बंगालच्या उपसागरात तयार झाली आहे. परंतु आत्ताच्या अंदाजानुसार तरी ही फार प्रभावीपणे भारतावर येणार नाही, कारण ती दक्षिणेला सरकलेली आहे. ती जर यदाकदाचित विशाखापट्टणमच्या दिशेने सरकली असती तर यदाकदाचित महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव राहिला असता, परंतु सध्या तरी ती अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे तिचा प्रभाव महाराष्ट्राच्या दिशेने कमजोर राहण्याची शक्यता आहे. परंतु हा अंदाज अजून बनणार आहे, त्यामुळे यात अजूनही बदल होऊ शकतो. परंतु एकूणच दक्षिण भारतातून तो अरबी समुद्रात सरकल्यानंतर कालपर्यंत त्याचा प्रभाव वाढेल आणि महाराष्ट्रावर परिणाम करेल असं दाखवलं जात होतं, परंतु आज मात्र त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार नाही अशा प्रकारचं वातावरण दाखवण्यास सुरुवात झाली आहे. तो आपण बघतो की ती चक्राकार स्थितीच मुळात अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकून जात असल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता कमी आहे. मात्र पहिली चक्राकार स्थिती तयार झालेली आहे, भूभागावर तिला अनुकूल वातावरण तयार झालेलं नाही. मात्र मार्च तसा कोरडा जाण्याची शक्यता नाही.